కోనేటి రాయడువాడు, కోనేటి రాయడువాడు, కోనేటి రాయడువాడు, కోనేటి రాయడువాడు.
तर आजचा हा व्हिडिओ 2 दिवसांचा आहे, तो म्हणजे एक अमावस्येचा आणि दुसरा म्हणजे गुढीपाडवा मी कशाप्रकारे साजरा केलेला आहे. तर गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष हे तुम्हा सगळ्यांना खूप खूप आनंदमयी आणि सुखाने जाओ, मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरिमाऊली. तर बघा, प्रत्येक अमावस्येला आपण आपल्या घरामध्ये संपूर्ण स्वच्छता करतो, ते म्हणजे टेरेस असो किंवा आपली घरातील रूममधील फरशी असो. तर झाडलोट करून आपण फरशी स्वच्छ पुसत असतो. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून फरशी पुसायची असते. यामुळे आपलं घर हे पॉझिटिव्ह होत असतं. त्याचबरोबर आपण प्रत्येक रूममध्ये एका काचेच्या बाउलमध्ये जाळमीठ ठेवत असतो आणि ते शनिवार शनिवारसुद्धा आपण बदलू शकतो किंवा अशा वेळेस अमावस्येलासुद्धा. आणि झाडांची स्वच्छता तुम्ही जर म्हणाल तर मी ते करून त्या ठिकाणीसुद्धा बऱ्याच ठिकाणी जाडमीठ टाकत असते. तर बघा, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला माझं गार्डन दाखवते आणि झाडांना आलेली ही रंगीबेरंगी फुलं. तर बघा, बरेचसे व्हिडिओ आहेत आणि त्यांच्यामार्फत मी तुमच्यासोबत शेअर करत असते की मी काय काय टाकते. तर म्हणून मला अशी फुलं बघायला मिळतात. त्याच्यानंतर आपली सकाळची नित्यकर्म म्हणजे सर्वप्रथम गॅसचं पूजन, कुठलाही दिवस असो. तर बघा, आपण अमावस्येच्या दिवशीसुद्धा अशा प्रकारे गॅस पूजन करायचं, गॅसचीसुद्धा दृष्ट काढायची असते. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांचीसुद्धा सेवा आपल्याला करायची असते. तर त्याचप्रमाणे आपण खडे मिठाचा दिवासुद्धा लावू शकतो. तर या दिव्याविषयीची सुद्धा माहिती आपल्या चॅनलवर आहे आणि त्यामार्फत तुम्ही ते बघून करू शकता. तर मी ह्या शनिवारी अमावस्या आहे आणि म्हणून मी कशाप्रकारे दिवा हा लावलेला आहे, कारण बरेच दिवस झाले तर मला ते शक्य झालं नव्हतं, पण आज म्हटलं चला आपण तीसुद्धा गोष्ट करूया. तर अशा प्रकारे आपण दानधर्मामध्ये जे काढत असतो, अमावस्या मागणाऱ्या ताई येतात त्यांना देत असतो. तर तशीच माझी सुरुवात झालेली आहे सकाळची. ज्यावेळेस मी स्वयंपाक करत होती तेव्हा ती बाई आली आणि अशा प्रकारे त्यांना मी दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघू शकता अशा प्रकारे जो टेरेस आहे तो स्वच्छ करून घेतला. म्हटलं उद्या गुढीपाडवा आहे आणि आदल्या दिवशीच का नाही आपण अशा प्रकारे सगळी संपूर्ण स्वच्छता करून घेऊया, कारण सकाळी सकाळी भरपूर कामं असतात आणि सगळं शक्य होत नाही. तर झाडांना तुम्ही बघू शकता अशा प्रकारे फुलं आलेली होती, परंतु मी काय केलं, मोगऱ्याची फुलं मात्र राहू दिली. म्हटलं दुसऱ्या दिवशी आपल्याला गुढी उभारण्यासाठी किंवा पूजेमध्ये लागतीलच, तर त्याकरिता असू द्यावी म्हणून मी बरीचशी फुलं ही तोडली नाही. जास्वंदाची फुलं ही सकाळी उमलतात, मात्र सायंकाळी ती कोमेजून जातात. त्याचा उपयोग आपल्याला दुसऱ्या दिवशी होऊ शकत नाही, म्हणून आपण त्या दिवशी ती वापरू शकतो. परंतु मी बरीचशी जी फुलं आहेत ती न तोडता झाडांनाच राहू देते, यामुळे सुद्धा आपलं झाड छान दिसतं. आणि बघा, ह्या ठिकाणी सुद्धा मी रातराणी लावलेली आहे आणि इथलीसुद्धा स्वच्छता करून घेतलेली, कारण अमावस्या आहे म्हटलं सगळं फरशी पुसण्यापासून सर्व काही गोष्टी मी केलेल्या आहे. या ठिकाणी ज्याही कुंड्या ठेवलेल्या आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा मी बऱ्याचशा गोष्टी केलेल्या आहेत आणि काही करायच्या आहेत, म्हणजे जे फ्लॉवर पॉट वगैरे आहेत ते चेंज करायचे आहे, बदलायचे आहे. आणि सायंकाळची तुम्ही पूजा बघू शकता. मी सकाळी न दिवा लावता सायंकाळी लावलेला आहे. तर हा ब्रह्ममुहूर्तावर लावायचा असतो, नाहीतर संध्याकाळच्या वेळेस अशा वेळेस आपण लावू शकतो, ज्यावेळेस आपण दिवे लावण्याची वेळ होते. तर बघा अशा प्रकारे मी लावलेला आहे. तर संध्याकाळी जर आपण लावला तरीसुद्धा चांगला आहे आणि सकाळी जरी लावला तरीसुद्धा चांगला आहे. आणि माठाजवळसुद्धा अशा प्रकारे आपण दिवा प्रज्वलित केला पाहिजे. यामुळे सुद्धा आपल्या पितरांपासून आपलं संरक्षण होतं, त्यांचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळतात. शमीचं झाड असो अथवा आपल्या घरातील कुठलंही देवपूजनीय झाड असो, त्यांचीसुद्धा आपल्याला पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि बघा सायंकाळच्या वेळेस अशा प्रकारे मी त्यांच्याजवळसुद्धा दिवे प्रज्वलित करून घेतलेले आहेत. तर बघा आपलं घर पॉझिटिव्ह राहण्यासाठी हे वेळच्या वेळी जर केलं तर त्याचा फायदा आपल्याला होतोच. तुम्हाला तर माहिती आहे बऱ्याचशा अडचणी आपल्याला येत असतात आपल्या जीवनामध्ये, संघर्षमय असो अथवा चांगले असो, परंतु आपण त्याच्यावर मात करून चांगले दिवस मात्र नक्कीच येत असतात. तर तसेच माझेसुद्धा सुरू असतात, कधी वाईट कधी चांगले, परंतु आपण चांगलं काम मात्र केलं पाहिजे. आज आहे गुढीपाडवा आणि बघू शकता सकाळची माझी देवांची देवपूजा, म्हणजे पहिलं पूजन हे गॅसचं केलेलं आहे. तर पहिलं देव म्हणजे माझं गॅस पूजनच असतं. आणि अन्नपूर्णा माता स्वरूप मी जी पार्वती माता आहे त्यांचं नामस्मरण, सकाळी आपल्या बाप्पांचं नाव, अन्नपूर्णेचं नाव, माता लक्ष्मीचं आणि कुलस्वामिनीचं नाव अशा प्रकारे या ठिकाणी घेतलं जातं आणि आपलं सकाळचं रुटीन सुरू होतं. तर आज बघा की कशी पूजा मी इथे केलेली आहे. अगदी छान मनाला प्रसन्न वाटण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी केलेल्या आहेत. तर आज रविवार आहे आणि शनिवार रविवार माझ्या मिस्टरांना सुट्टी असते, परंतु आता मार्च एंडिंग सुरू आहे म्हणून त्यांना सुट्टी नव्हती. त्याकरिता मला सकाळी सकाळी लवकर स्वयंपाकात म्हणजे करावा लागला, कारण कसं आहे गुढी पण उभारायची होती आणि स्वयंपाक पण बनवायचा होता, दोन्ही म्हणजे करणं अवघड होतं. परंतु मी काय केलं, काही गोष्टी सुरुवातीला करून घेतल्या स्वयंपाकाच्या आणि नंतर गुढी उभारण्यासाठी टेरेसवर गेली. टेरेसवर आल्यानंतर मी भरपूर इथे म्हणजे साहित्य आणून ठेवलं आणि नंतर गुढी उभारूया म्हटलं. त्याच्या आधी मी मेन डोअरला अशा प्रकारे तोरण लावून घेतलं, कारण बऱ्याचशा गोष्टी ह्या मागे पुढे होऊन जातात, कारण शक्य नाही आपल्याला सकाळी सकाळी सर्व काही गोष्टी करणं. आणि 2 जण असो हाताखाली अथवा 3 जण असो, पण सणासुदीचे दिवस असले तर घाई तर सगळ्यांनाच होत असते. आणि त्यामध्ये जर आपल्याला अशा प्रकारे टिफिन बनवून द्यायचं म्हटलं आणि घरातील अशी कोणती कामे जर असली तर वेळ तर होणारच. तर अशा प्रकारे माझी ही पूजा इथे सुरू होती आणि त्याच्या आधी माझी मुलगी जी आहे तर ती देवपूजा करत होती. तर आम्ही दोघींनी मिळून असं म्हणजे वाटून घेतली कामं आणि त्यामुळेच आमचं अशा प्रकारे सर्व काही गोष्टी झाल्या. तर बघा नैवेद्य असा बनवला होता मी पुरणाचा.
तर टिफिनमध्ये सुद्धा द्यायचं होतं आणि देवांनासुद्धा अशा प्रकारे नैवेद्य मी केळीच्या पानांवर दिलेला आहे. तर बघा, केळीच्या पानावर देणंसुद्धा शुभ असतं. आपल्याकडे जर असेल तर आपण देण्याचा प्रयत्न नक्कीच करावा. मराठी महिन्याची सुरुवात आजपासून सुरू होते, ते म्हणजे गुढीपाडव्यापासून. तर आपण त्याची सुरुवात अशा प्रकारे करत असतो. आपण जो काही नैवेद्य बनवलेला आहे आघारी टाकायची असते, कारण पितरांनासुद्धा आपल्याला तृप्त करायचं असतं. तर अशा प्रकारे सकाळची पूजा झाली आणि खरं सायंकाळ झाली त्यावेळेस मी बघू शकता अशा प्रकारे तुळशीची पूजा केली. खरं तर तुळशी वृंदावन मला कलर करायचं होतं पण शक्य झालं नाही, तर मी थोडीफार इथे अदलाबदल केली. ते म्हणजे काही वेल लावलेले आहेत आणि काही फुलं ठेवले आणि बघा इथे हँगिंगमध्ये दिवा लावलेला आहे आणि काही कुंडींमध्ये आर्टिफिशियल फुलंसुद्धा लावलेली आहेत. सायंकाळच्या वेळेस अशा प्रकारे धूप लावणेसुद्धा शुभ आहे. आणि बघा, आपल्या वास्तूमध्ये आपण मेन एंट्रीला दिवा लावणे हे सुद्धा एक चांगलंच काम आहे, कारण यामुळे सुद्धा आपली वास्तू ही प्रसन्न आणि पॉझिटिव्ह राहते. आणि सायंकाळच्या वेळेस माता लक्ष्मीचं प्रवेश आपल्या घरामध्ये होत असतो आणि अशा प्रकारचा दिवा आपण नक्कीच लावावा. तर संकल्प करूनसुद्धा लावू शकता किंवा नवरात्राच्या 9 दिवसांमध्ये सुद्धा तुम्ही लावू शकता. तर मी तसंच काही केलेलं आहे. त्यानंतर धनलक्ष्मी कुंचमची सेवा करायची होती आणि रामरक्षा स्तोत्राचं पठण आणि माता लक्ष्मी अष्टकाचे पठण, तर लवंगाचा उपाय आहे. तर बघा, ह्या तिन्ही सेवा मी सायंकाळच्या वेळेस केलेल्या आहेत. सकाळी मला शक्य झालं नाही, तर म्हटलं चला आपण सायंकाळी करूया. तर संध्याकाळची दिवे लावण्याची वेळ होती आणि अशा वेळेस मी ही सेवा केलेली आहे. अशा वेळेससुद्धा करणं शुभ आहे. ज्यावेळेस माता लक्ष्मी प्रवेश करते आपल्या घरामध्ये त्यावेळेस आपण अशा गोष्टी करू शकतो. मी गुढीपाडव्यापासून तर रामनवमीपर्यंत एक सेवा सुरू केलेली आहे, ती म्हणजे रामरक्षा स्तोत्राचं पठण. आपल्याला नित्यनियमाने 9 वेळा करायचं आहे आणि यामुळेच ते सिद्ध होतं आणि त्याच्या स्पंदन लहरी, पॉझिटिव्ह वेव्स आपल्या घरामध्ये सर्वत्र पसरतात. आपलं घर हे पॉझिटिव्ह होतं. आणि बघा, असं सिद्ध केलेलं रामरक्षा स्तोत्र आपण नित्यनियमाने नंतर रोज एक एक वेळा पठण करू शकतो. आणि बघा, हे सिद्ध झालेले जे रामरक्षा स्तोत्र आहे याचं आपल्याला पाणी जे आहे ते आपण आजारी व्यक्तीला देऊ शकतो. हे बघा, आपल्याला दवाखान्याव्यतिरिक्त अशा प्रकारची सेवासुद्धा आपण जर केली तर त्याचेसुद्धा पॉझिटिव्ह वेव्स आपल्या घरामध्ये पसरत असतात. तर ही छोटीशी सेवा इथे मी सुरू केलेली आहे. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण नववर्ण मंत्र म्हणत असतो. त्याचबरोबर लक्ष्मी अष्टकाचे पाठसुद्धा करणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, मी हे पाठ सुरू केलेले आहे. तर ते कसे केलेले आहेत, तर हातामध्ये 16 लवंगा घ्यायच्या आणि 16 वेळा लक्ष्मी अष्टकाचे पाठ म्हणायचे. असे आपल्याला 9 दिवस वेगवेगळ्या 16 लवंगा घ्यायच्या आहे आणि ज्या 9 दिवसाच्या ह्या लवंगा जमा होतील ना, त्या एका लाल कपड्यामध्ये आपल्याला ठेवायच्या आहे. त्याच्यामध्ये 11 किंवा 21 कॉईन घ्यायचे आहे.
तुम्ही कुठलेही घेऊ शकता आणि एक सुपारी घ्यायची आहे. अशी पोटली बांधायची आणि आपली ती पोटली तिजोरीमध्ये ठेवायची. आणि तुम्ही याच्या आधी जर केला असेल हा उपाय तर आपण ती काढून घ्यायची पहिल्या वर्षीची आणि ही नवीन ठेवायची. आणि जुन्या याचं काय करायचं, ते पाण्यामध्ये विसर्जन करायचं आणि जे पैसे जे कॉईन आहेत ना तर ते आपण एखाद्या मंदिरामध्ये जाऊन दान धर्म करायचा. बघा, ही छोटीशी सेवा आहे, यामुळे सुद्धा आपल्याला भरपूर धनलाभ होऊ शकतो. म्हणजे धन म्हणजे आपल्या घरामध्ये अडचणी ह्या कमी होत असतात, अगदी पूर्णपणे नाही पण थोड्याफार प्रमाणात. तर ही सुद्धा माता लक्ष्मीची प्रभावी सेवा आहे. बघा, आपण रोज 3 वेळा तरी ही पाठ करावे तर आपल्या घरामध्ये कधीच कशाची कमी पडत नाही. आपलं घर नेहमी पॉझिटिव्ह आणि असं आनंदी राहतं. तर अशा छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला आजची दिलेली ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
రాయుడు వాడు కోనేటి రాయుడు వాడు.